नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे भाजणीचे थालीपीठ. थालीपीठासाठी लागणारी भाजणी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की चेक करा. चला तर मग करायची का सुरुवात? सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे निकिताज रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे एक वाटी भाजणी घेतलेली आहे. आता आपल्याला 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडंसं मीठ घालून बारीक कुटून घ्यायचे आहे. मी इथं दगडी खलबत्त्यात कुटते, जेणेकरून चव फार छान लागते. ठेचून घेतलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला थालीपीठसाठी लागणारा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक कट करून घ्यायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी जास्त घालायची आहे. गावठी कोथिंबीर घातल्याने चव फार छान लागते. अहो व्हिडिओज काय बघताय, सबस्क्राईब करा की, आणि नोटिफिकेशन येण्यासाठी शेजारीच असलेलं बेल आयकन देखील प्रेस करा. चला तर मग मंडळी, आता आपण कांदा आणि कोथिंबीर थालीपीठाच्या भाजणीमध्ये मिक्स करून घेऊयात. कांदा कोथिंबीर मिक्स केलं की त्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ, त्यात घालायचे थोडीशी जिरे, थोडीशी हळद आणि थोडीशी लाल काश्मीरी तिखट घालून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला रंग छान येईल. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ छान असं एकजीव करून झालं की त्याला त्यावरतून थोडंसं तेल लावून 5 ते 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला. पीठ मुरल्याने थालीपीठ तुटत नाही व छान येतात. चला तर मग आपले 10 मिनटं झालेले आहेत, तवा तापायला ठेवूयात. आणि आता आपल्याला पोळपाटावर एक रुमाल म्हणा किंवा उपरणं म्हणा, असं काहीतरी मऊ असं कापड घेऊन त्यावरती पाणी लावून एक एक करून छोट्या आकारात आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. ते पटकन जर स्प्रेड होत नसेल तर थोडं थोडं पाणी लावून आपल्याला पूर्णपणे असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप छान असं मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तवाही तोपर्यंत आपला चांगला तापलेला आहे. त्यावरती आपण ब्रशच्या साहाय्याने थोडं तेल लावणार आहोत. ब्रशच्या साहाय्याने तेल लावल्याने तेल कमी लागतं आणि सगळ्याही पूर्ण तव्याला ते स्प्रेड होतं. चला तर मग आता आपण थालीपीठ टाकून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे खूप छान असं थालीपीठ तव्याला हे झालेलं आहे, अजिबातही कापडाला चिटकलेलं नाही. असे 4 ते 5 होल करून घ्यायचे आणि वरतूनही देखील तेल लावून घ्यायचं आहे. खूप छान असा सुगंध सुटला आहे थालीपीठचा. मी ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान असे आपले थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. मग मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी लगेच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत निकिताज रेसिपी चॅनलवर. तोपर्यंत.